नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्र सणाला सुरुवात होईल. हा देवीचा उत्सव दोन ऑक्टोबरपर्यंत राहील. अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे नऊ दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार, कुळाचारानुसार आपण देवीची सेवा करायची असते. हिंदू सणवारांमध्ये नवरात्राला एक वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. नऊ दिवस दुर्गा मातेची पूजा व उपवास करून हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. या काळात अनेक जण पूर्ण नऊ दिवस उपवास करतात, तर काही जण उठता बसता उपवास करतात. नवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करणे हा जितका लोकांसाठी महत्त्वाचा भाग असतो, तितकाच नवरात्रीचा उपवास करणे हा लोकांच्या श्रद्धेचा भाग असतो. आपण दररोज पूजा करत असलेल्या कुलदेवतेतील दैवत अधिकाधिक प्रभावी व्हावे, तिचे आपल्या घरावर, कुटुंबावर कृपाछत्र असावे आणि अदृश्य शक्तींपासून तिचे आपल्या कुटुंबावर, कुटुंबाचं संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रात नवरात्र व्रत सांगितले आहे. नवरात्र व्रत जितके आवडीने, भक्तीने, हौसेने, मनपूर्वक केले जाते तितके अधिक प्रमाणात त्या घरात एक होता शांती, सुख व समाधान नांदते. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास कसे करावे आणि कधी सोडावे याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा आणि कधी सोडावा किंवा ज्यांना नऊ दिवस उपवास करणे शक्य नाही त्यांनी काय करावे, उपवासामध्ये काय खावे, काय खाऊ नये, कोणते पदार्थ खाऊन उपवास सोडावा या दरम्यान सगळं तुम्हाला सांगणार आहे. कारण जर का आपण या नियमांचे पालन केले तर आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळते. नवरात्रीला प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करतो. काही जण नऊ दिवस उपवास करतात तर काही जण उठता बसता उपवास करतात. आपण इतर वेळही अनेक उपवास करत असतो, पण नवरात्रीचे उपवास करत असताना आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील गरजेचे असते. तर उपवास म्हणजे काय, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाच्या जवळ राहणे, देवाची सतत आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्या मुखातून देवाचे नाव घेणे, देवाचे निरंतर स्मरण करत राहणे, फक्त देवीच्या सानिध्यात राहून तिची आराधना करणे हाच उपवासाचा खरा अर्थ आहे.
तसेच
या नऊ दिवसांमध्ये देवीचे नामस्मरण करून, देवीच्या मंत्रांचं जागरण करून, मंत्र जप करून नवरात्रीमध्ये देवीच्या प्रित्यर्थ जेवढी आपण देवीची उपासना करू त्याचं सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचं उत्तम फळ आपल्याला नक्कीच मिळते. नवरात्रीचे उपवास हे सर्वजण वेगवेगळ्या प्रकारे करतात.
त्यामध्ये काही जण उठता बसता हा उपवास म्हणजे काय तर प्रतिपदेला आणि नंतर नवमीच्या दिवशी असा हा उपवास करतात.
करतात.
असं करणं शुद्ध शास्त्रमान्य आहे आणि उपयुक्त पण आहे. तर काही मंडळी फक्त अष्टमी आणि नवमीचा उपवास करतात. तर काही जण सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे तीन दिवसाचे उपवास करतात, ते पण चालू शकतं. तर काही जण निराकार उपवास करतात, म्हणजे काही न खाता पिता, पण जी आपली शारीरिक प्रकृती आहे या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचं रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावे. उपवास करताना आपल्या शरीराला कोणताही त्रास होता कामा नये हे लक्षात ठेवूनच उपवास करायचा. काही जण उपवासाच्या दिवशी एक टाइम फळाहार घेतात, जर तुमच्याकडनं होत असेल तर घ्या आणि जर जमत नसेल तर दोन टाइम घेतलं तरी चालेल. तसेच काही जण नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्या चपलांचा सुद्धा त्याग करतात, हा सुद्धा उपासनेचा एक भागच आहे. तसेच देवी घटी बसल्यानंतर काही लोक नऊ दिवसांच्या काळामध्ये अनेक लोक बेड, पलंग, गादी याचा पण त्याग करतात. ही सुद्धा एक चांगली परंपरा आहे आणि असं सुद्धा करायलाच पाहिजे, कारण देवी घटी बसलेली आहे याचा अर्थ काय तर नऊ दिवसांच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपामध्ये प्रकट होऊनही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते. तर आपण हे नऊ दिवस उपवास करू शकतात आणि नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी उपवासाचं पारण करू शकतात. नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का? तर हो, नक्कीच देवीसाठी आपण घरातील सगळेजण उपवास हा करू शकतात किंवा मग सर्वांपैकी एकाने नवरात्रीचा नऊ दिवसाचे उपवास केले तरी पण चालेल आणि जर सगळ्यांना करायचे असेल तर सगळेसुद्धा करू शकतात. आपल्या कुटुंबांमध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी प्रथा आहे त्याचप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घराण्यात उपवासाची परंपरा नाही आहे, आपल्याला नव्याने उपवास करायचे आहे तरीसुद्धा तुम्ही प्रतिपदेपासून अवश्य उपवास करू शकतात. जर शक्य असेल तर घरातील कोणीही एका स्त्रीने नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास हे अवश्य करावेत आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केले तरीही चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाही आहे, त्या व्यक्ती सतत आजारी असतात किंवा त्यांना उपवास करणं जमत नाही, तर त्यांनी उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढी देवीची सेवा केली तरी चालेल. कारण उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. उपासनेमध्ये तुम्ही देवीचा मंत्र म्हणू शकता, श्रीसुक्ताचं पठण करू शकता, दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. उपवास कधी सोडावा? तर प्रत्येकाची उपवास सोडण्याची परंपरा ही पद्धत ही वेगळी असते. काही ठिकाणी नवमीच्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडला जातो, तर काही जणांकडे नवरात्रीचा उपवास हा दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो. आपल्याकडे आधीपासून जी परंपरा आहे त्यानुसार आपण उपवास सोडावा. तसेच ज्या दिवशी आपण नवरात्रीचे उपवास सोडू त्या दिवशी आपल्याला हलका आहार आणि सात्विक आहार घेऊनच उपवास सोडायचा आहे.
तसेच.
काही जणांकडे दसऱ्याला पुरणपोळी बनवली जाते, गोडाधोडाचं जेवण बनवले जाते, तर ते गोडधोड आणि सात्विक जेवण करूनच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर काही जणांकडे दही भात खाऊन उपवास सोडला जातो आणि घटामध्ये पण थोडासा दही भात टाक टाकला जातो गारवा म्हणून. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा प्रकारे तुम्ही उपवास सोडू शकतात.
उपवास करताना मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा. त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा हे थोडेसे जड पदार्थ आहे, तर ते तुम्ही कमी प्रमाणात खावे. हे आपल्या जठराग्नीला मंद करतात. बाकी भगर म्हणजे वरई या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा भगरीपासून बनवलेले सर्व पदार्थ खाऊ शकतात. अनेक जण या उपवासाच्या दरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी, तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा असे पदार्थ पण खाऊ शकतात.
करतात.
आणि घरामध्ये जर कोणा एकाचा उपवास असेल तर बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मांस पूर्णपणे टाळावे. कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक असतात. या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. आपण तिची नित्य सेवा करत असतो. आपल्या कुळाचे रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना करत असतो. त्यामुळे या काळामध्ये आपण काही नियम पाळलेच पाहिजे. उपवासाच्या दरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्न संपूर्णपणे वर्ज्य करावे. पांढऱ्या मिठाऐवजी सेंद्रिय मीठ वापरावे. कांदा लसणाचा वापर टाळावा. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करणे टाळावे. तसेच उपवासाच्या दरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचे तेल हे पण वापरू नये. उपवास दरम्यान उपवासाचाच पदार्थाचा वापर करावा. शक्यतो शेंगदाणा तेल वापरावे. साजूक तूप वापरून पदार्थ बनवावे. या दिवसांमध्ये स्वतःला पुरेशा प्रमाणात ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणात फळ खाणं आणि सात्विक अन्नाचं ग्रहण करणे अत्यंत गरजेचं आहे. नवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ यासारखे पदार्थ खाणं टाळा. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही शिंगाड्याचे पीठ, साबुदाण्याचे पीठ, वरीचे तांदूळ, राजगिऱ्याचं पीठ, खिचडी, साबुदाण्याची खीर असे पदार्थ खाऊ शकतात. नवरात्रीच्या उपवासात तुम्ही दूध आणि फळांचा आहार घेऊ शकतात. याशिवाय फ्रूट्स, सॅलेड, फ्रूट्स ज्यूसचा आहारात समावेश करावा. नवरात्रीच्या दिवसात बरेच लोक बटाटा, रताळे, अरबी, सुरण, काकडी, गाजर ह्या भाज्यांचा आहारात समावेश करतात. तसेच उपवास करत असाल तर पाणी भरपूर प्या किंवा नारळ पाणी, फ्रूट ज्यूस घेत राहा. यामुळे शरीर हायड्रेटेड राहील आणि कसलाच त्रास होणार नाही. उपवासाच्या दिवसात चिप्स, तळलेले पदार्थ, पापड, वारंवार चहा, कॉफी घेणं टाळा. यामुळे आतड्यांच्या आरोग्यावर चुकीचा परिणाम होतो.
उपवास करताना
जास्तीत जास्त हेल्दी पदार्थ काय खाता येईल हे बघा. उपवास करण्याबरोबरच काही नियमांचे पालनसुद्धा करणे तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामध्ये आपल्याला उपवासाच्या दिवसात वागण्याच्या बोलण्यात नम्रता, उदारता हवी. नेहमी उत्साहाचं वातावरण असावे. उपवासात ठेवलेल्या व्यक्तीने काम, क्रोध, मोह यापासून दूर राहायला हवं. मनावर नियंत्रण ठेवावे. अपशब्द वापरू नये. कोणाचंही मन दुखावलं जाईल असे वागू बोलू नये. उपवासाच्या दिवसात रागावर नियंत्रण ठेवावे.
या दिवसांमध्ये तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस, दारूचे सेवन करू नये. नवरात्रीचा उपवास मध्यंतरी तरी मोडू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि जमिनीवर झोपणे शक्य नसेल तर चटईवर झोपावे. झोपण्यासाठी बेड, पलंग, गादी वापरू नये. त्याचबरोबर या दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तूंचा पण कोणत्याही वस्तूंचा वापर करायचा नाहीये. त्यामध्ये बेल्ट असतो, चप्पल, पर्स अशा चामड्याच्या वस्तू आपल्याला अजिबात वापरायच्या नाहीये आणि विकतसुद्धा घ्यायच्या नाहीये. तसेच या नऊ ते दहा दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे असते, कारण या दिवसांमध्ये आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवून मन सात्विक ठेवावे आणि फक्त देवी मातेची सेवा करावी. जर आपण असं केलं तर खरंच आपल्याला नवरात्रीच्या व्रत केल्याचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. तसेच आपण हे उपवास करत असताना आपलं आचरणही तेवढंच चांगलं असणं महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते. जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो. त्यामुळे या नियमांचे सुद्धा तुम्हाला काटेकोरपणे पालन करणे महत्त्वाचं आहे. तसेच या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय ठेवले पाहिजे. या प्रकारे जर तुम्ही नवरात्रीच्या उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व दिलं आणि योग्य त्या नियमांचे पालन केले तर तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या व्रताचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.